नागरिक तो विचारतोय, साहेब इथले साहेब कोण आहेत? तर तुम्ही म्हणताय मी साहेब आहे. अरे तू साहेब आहेस तर लायकीत राहा ना. अरे तू कामगार आहेस तर देवकृपेनं तुला नोकरी मिळाल्या, ती नोकरी मिळाल्या, ज्या टेबलावर बसतोस, ज्या खुर्चीवर बसतोस, ती नोकरी मिळाली रे, देवाने दिल्या रे. बिन नोकरीची बोंबलत फिरा लागल्यात आणि तुला नोकरी दिल्या रे आणि ती आयडेंटिटी लावला लाज कसली वाटते रे. रोज एक नवीन विषयाच्या माध्यमातून दोन वेळा व्हिडिओ प्रसिद्ध केला. आपलं ओळखपत्र दर्शनी भागावर लावा, मग ते खिशाला लावा, बटनला लावा, अगर गळ्यामध्ये घाला, पण ते लावा. कारण तुम्ही कामगार आहात की कर्मचारी आहात हे ओळखत नाहीये. तेथे येणारा अज्ञान असा ग्राहक म्हणजेच आपला नागरिक तो विचारतोय, साहेब इथले साहेब कोण आहेत? तर तुम्ही म्हणताय मी साहेब आहे. अरे तू साहेब आहेस तर लायकीत राहा ना. अरे तू कामगार आहेस तर देवकृपेनं तुला नोकरी मिळाल्या, ती नोकरी मिळाल्या, ज्या टेबलावर बसतोस, ज्या खुर्चीवर बसतोस, ती नोकरी मिळाली रे, देवाने दिल्या रे. बिन नोकरीची बोंबलत फिरा लागल्यात आणि तुला नोकरी दिल्या रे आणि ती आयडेंटिटी लावला लाज कसली वाटते रे. आणि लाज वाटत असेल तर घरला जा रे भावा, घरला जा. भाऊ असू दे अगर बहीण असू दे. हात जोडून मी तिसऱ्यांदा विनंती करतोय, माझा हा व्हिडिओ या महानगरपालिकेतल्या सुमारे नाही नाही म्हणलं तर 50% लोकांना वैयक्तिकरित्या माझा जातोय आणि ग्रुप थ्रू राहिलेल्यांना जातोय. मी नुसत्या महानगरपालिकेलाच बोलत नाही तर सर्व या महाराष्ट्रातल्या सर्व शासकीय ऑफिसना सांगतो की हा सचिन कदम कोणत्याही गावात, कोणत्याही जिल्ह्यात धाड टाकू शकतोय. हा अधिकार आहे मला, अधिकार आहे. तुम्हाला आयडेंटिटी घालावीच लागेल. काय तुमच्या बाच कर्ज काढलेलं नाही आम्ही. तुम्हाला प्रेमानं सांगून दोन वेळा बघितलंय, तिसऱ्यांदा अपमान करायची वेळ आणू नका. मी आणणार नाही, मी ते करणार नाही. माझं इंटेन्शन ते नाहीये. माझं इंटेन्शन कोणाला वाईट व्हावं, कोणाचं नुकसान व्हावं, कोणाच्या पोटावर मारावं, कोणाची नोकरी जावी, हे माझं आयुष्यात इंटेन्शन नाही. मला एक सिस्टम लावायची आहे. माझं इंटेन्शन एक आहे की रोज एक नवीन विषयाच्या माध्यमातून मी कणा कणानं कणा कणानं या महाराष्ट्रामध्ये मला एकी करायची आहे आणि या जनतेला मला जागृत करायचं आहे. आणि ही बदलत चाललेली सिस्टम, या जनतेला वेठीस धरणारे हे शासकीय कर्मचारी यांना मात्र लाईनवर आणायचं आहे. माझा हा प्रयास आहे. तर मित्रांनो, मी हात जोडून सांगतो, सांगली महानगरपालिकेच्या कोणत्या ऑफिसमध्ये मी आलो तर कदाचित तुमचा अपमान झाला, तुमचा व्हिडिओ मी त्या पद्धतीने प्रसिद्ध करणार, तर मला माफ करा, कारण मी दोन वेळा तुम्हाला सांगितले. मी दुसऱ्या ठिकाणी गेलो तर मी एक वेळ त्यांना गोडीनच सांगेन, पण नाही आलं तर ना तुम्हाला माझा त्रास होईल. तर त्रास होऊ नये याच्यासाठी उद्यापासून आयडेंटिटी घाला. मी केव्हाही तुमच्या ऑफिसला भेट देणार आहे. याची रोज एक नवीन विषयाची खरंच दखल घ्या. मी तुम्हाला हात जोडून विनंती करतोय. माझ्या विनंतीला मान्य करा आणि गळ्यामध्ये ID घाला उद्यापासून, एवढंच विनंती आहे. धन्यवाद.